लड्डू मुत्याನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ.
हे गाणं तुम्ही ऐकलंच असेल. सोशल मीडिया रील्समध्ये एका व्हिडिओने सध्या धुमाकूळ घातलाय. सोशल मीडियावर काय व्हायरल होईल याचा काही नेम नाही आणि लोक कोणत्या गोष्टीला सिरियसली घेऊन अंधश्रद्धेला बळी पडतील याचाही काही नेम नाही. सध्या सोशल मीडियावर धावता पंखा हाताने थांबवत पंख्याची धूळ कपाळी लावणारा laddu mutya हा फॅन बाबा चांगलाच प्रसिद्ध होतोय. काही जणांची लड्डू मुत्या बाबावर श्रद्धा जळली आहे, तर काहींसाठी laddu mutya मनोरंजनाचा विषय बनलाय. दोन तीन जणांच्या खांद्यावर बसत हाताने पंखा थांबवणाऱ्या लड्डू मुत्या बाबांच्या व्हिडिओ सारखे अनेकांनी रील्स बनवत नेटकरीच लड्डू मुत्या बाबासारखे पंखा थांबवून धूळ लावण्याची नक्कल करू लागले आहेत. मात्र ज्या लड्डू मुत्या बाबाची एवढी चर्चा रंगली आहे ते नेमके आहेत तरी कोण, कुठे राहतात आणि व्हायरल का झालेत? जाणून घेऊया त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मीडियावर एका रात्रीत स्टार झालेले अनेक रील स्टार आपण पाहिले असतील. सध्याच्या काळात बरेच जण सोशल मीडियावर सक्रिय असतात, पण laddu mutya बाबा त्यांच्या व्हिडिओ जे करतात ते काहीतरी वेगळ्याच प्रकार आहे. त्यांच्याबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोतच. त्याआधी पाहूयात laddu mutya बाबा नेमकं कुठले आहेत आणि ते कसे प्रसिद्ध झाले. सोशल मीडियावर तुफान व्हायरल होणारे laddu mutya बाबा कर्नाटकातल्या बागलकोट जिल्ह्यातले रहिवासी आहेत. ते आधी त्यांच्याच परिसरात प्रसिद्ध होते, मात्र एका व्हिडिओने ते देशभर चर्चेत आले. सोशल मीडिया मार्केटिंग करायला सुरुवात केल्यापासून त्यांच्या फॉलोअर्समध्ये मोठी वाढही झाली आहे. फॅन थांबवण्याचा चमत्कारिक प्रकार पाहण्यासाठी आणि लड्डू मुत्या बाबांचं दर्शन घेण्यासाठी एकीकडे लोकांच्या रांगा लागत आहेत, तर दुसरीकडे सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी लड्डू मुत्या बाबाला चांगलंच उचलून घेतलंय. हे बाबा फिरता पंखा हाताने थांबवून पंख्याची धूळ आशीर्वाद म्हणून भक्तांना लावतात. मागे लड्डू मुत्या बाबांच्या स्तुतीचं गाणं सुरू असतं. त्या बाबाच्या चमत्कारिक व लक्ष वेधून घेणाऱ्या या व्हिडिओवर नेटकरी मजेशीर रील्स बनवून खळखळून हसत आहेत. हे मीम्स सध्या शेअर केले जात असून तुम्हालाही हे मीम्स पाहून हसू आवरणार नाही. तुम्ही स्क्रीनवर बघताय त्या व्हिज्युअल्समध्ये एक तरुण लड्डू मुत्या बाबाची नक्कल करत अनेकांनी या रील्सवर मजेशीर कमेंट केल्या आहेत, तर काहींनी अशा व्हिडिओजवर नाराजीही व्यक्त केली. laddu mutya बाबा लोकांना प्रवचनही देतात अशी माहिती आता समोर येते. लोकांनी समाजात चांगलं काम केलं पाहिजे, त्यामुळे आपलं जीवन सार्थकी होतं. जर प्रत्येक जण आनंदी राहिला तर आयुष्य सुंदर होईल असं ते भक्तांना प्रवचनातून सांगत असल्याचं बोललं जातं. मात्र तुम्हाला लड्डू मुत्या बाबाविषयी नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला.